नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहेत आणि तो विषय म्हणजे वांगे पिकावर येणारे शेंडे अळी, फळ पोखरणारी अळी, नाग अळी व त्यासोबतच येणाऱ्या इतर रसशोषक किडी. आजच्या घडीला जर आपण विचार केला तर वांगे उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना सर्वात मोठी डोकेदुखी जर ठरत असेल तर ती म्हणजे शेंडे अळी, फळ पोखरणारी अळी. याच्यात शेतकरी बांधवाचं अप्रत्यक्षरित्या खूप मोठं नुकसान होतं. ज्यावेळेस शेतकरी बांधव वांगे तोडणी करतो, वांगे तोडणीनंतर बरेचसे वांगे हे त्यांना टाकून द्यावं लागतं की जे शेंडे पोखरणारे अळी आणि फळ पोखरणारे अळीमुळे खराब झालेलं असतं. याच्यात आपण हे जे नुकसान आहे हे कसं वाचवू शकतो, याच्यापासून आपण कसा बचाव करू शकतो, याच्यासाठी धानुका ॲग्रीटेक लिमिटेड या कंपनीने Lanevo नावाचं औषध शेतकऱ्यांच्या सेवेत आणलं आहे आणि त्या औषधाचे खूप सुंदर असे रिपोर्ट आपल्याला बघायला मिळत आहे, जे की शेतकऱ्यांची जी अडचण आहे ते अडचण सोडवण्यासाठी Lanevo हे खूप मोठं मदतीचं आज काम करत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी Lanevoची फवारणी केली आहे आणि Lanevoच्या फवारणी करण्याच्या अगोदर इथं शेंडे पडत होते, म्हणजे शेंडे पोखरणारी अळी होती, त्यामुळे शेंडे पडत होते आणि शेतकरी बांधव स्वतः सांगत होते की कोणत्याही प्रकारचं औषधी फवारणी केलं तर इथं याचं काही सोल्युशन नाही आहे. तर आपण कॉन्फिडन्सने त्यांना दिलासा दिला की याचं सोल्युशन आम्ही आपल्याला देऊ शकतो आणि नंतर इथं Lanevoची फवारणी केली. Lanevoची फवारणी केल्यानंतर आपण बघू शकता आजच्या तारखेला या झाडावर कोणताही शेंडा आपल्याला पडताना दिसत नाही आहे, म्हणजे शेंडी अळी दिसत नाही आहे. आणि त्यासोबतच हे जे Lanevo औषध आहे याची सगळ्यात मोठी खास गोष्ट जी आहे ती याच्यावर तुम्हाला तुडतुडे, पांढरी माशी, त्याच्यासोबतच थ्रिप्स यासाठी कीटकसुद्धा, यासारखे कीटकसुद्धा आपल्याला दिसणार नाहीत. ते सुद्धा इथं संपलं, म्हणजे त्यांचा सुद्धा इथं नायनाट झाला आहे. या झाडाचं आपण जर निरीक्षण केलं इथं आपण बघा जे शेंडे पोखरणारी अळी आहे, हे शेंडे पडलेले आहेत आणि फवारणीनंतर काय परिस्थिती आहे हे बघा, एकदम क्लीन झालं आहे, अळी डायरेक्ट संपली आहे. त्याच्यानंतर हे बघा इथं परत हे पण बघू शकता आपण, कोणत्याही प्रकारची अळी नाही इथं. यासोबतच आपण हे पुढचं झाड बघू, इथं हा शेंडा पडला आहे, हे आपण आपल्याला अळी पूर्णपणे संपली आहे.